बघा पाणी किती भरलंय, केवढा पाऊस मोठा, बापरे. विहिरीतून पाणी बघ इकडे यायला लागलं सगळं. हा ना पिलू, पाण्यात नाही बुडवायची बा बाकी सगळं पाणी. बेबीने कोणती बेबी, मोठी का छोटी? आ तर बघा पाऊस किती पडलाय, दोन दिवस झाले पाऊस पडतोय. आणि पाणी बघ कसं वाहतंय बघ रस्त्याने, बघ वाहतंय का ना पाणी रस्त्याने बघ. आणि विहिरीतून पाणी बघ बाहेर आले बघ, इथपर्यंत पाणी आलंय बघ. तिकडे पण पाणी किती वाहतंय बघितलं का? चला पाऊस येतोय पाऊस. ए पिलू चल ना, पाण्यात काय डुबवते, कशाला डुबवते तिला, चल थंडी लागते तिला. ए माकडू, हे बघ पाणी असं पाणी रस्त्याला साचतंय, पाऊस पडतोय अजून. बुवाचं काम चाललंय, चल पटकन. पिलू मी दार लावते मग, चल मी दार लावते. तो वाळू दे तिथं ठेव आता टपावर, वाळू दे तिला टपावर ठेव. बाहेर पाऊस येतोय आणि भावलीला डुबवते पाण्यात. चल. गुड मॉर्निंग आद्या, पाऊस येतोय बाहेर, तुझं काय चाललंय? आ थंडी वाजते का? थंडी वाजते? सुसू कोणी केली एवढी मोठी? आद्या, आ बावडू भावली. <laughs> आद्या रुसले बर का, आद्या बोलत नाहीये, आद्या रुसले. पिलू इथं बघा थंडीचं पिलूने असं कान झाकले तर पिलूला थंडी वाजते आहे ना बाळा? अरे झाक झाक झाक, थंडी वाजते तो नाचते नाचते. ये इकडे, पडशील घसरून तिथे. आद्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पिलू आज क्लासला गेली नाही हा? पिलू तू क्लास बुडवला ना आज? कधी जाणार मग? उद्या?
उद्या.
नक्की का?
नक्की.
बर बघा मी बघणार उद्या जाते की नाही. तू आज चल चल म्हणलं तर मला किती त्रास दिला मम्माला. आ आद्या कशी रोज जाते क्लासला तुला सोडायला आणायला जाते ना आद्या तू? <laughs> Sir sir sir. तर बाहेर खूप पाऊस पडतोय आणि शाळेला पण सुट्टी आहे अनुच्या. आणि पिलूने तर मोकराम सुट्टी घेतली, क्लासलाच गेली ना. गद्या लय मस्ती करायची असते ना तुला, होय? न जाना योगी, मेरा दिल है अकेला, मेरा दिल मेरा. गाणं म्हण बाळा. जरा तस्वीर आना सामने ओ मेरे महबूबा. आवडलं का गाणं? ए माकडू आद्य कशी करते अगो म्हणा अगो म्हणा करत असते, मम्माला त्रास देते. मला पी दे पी दे. आ चावू का चावू? गाल गाल चावू. काय चाललंय काय चाललंय? हा पिलू काय चाललंय? पैसे बघू किती आहेत पैसे. आण मम्माला पैसे, खावा आणायचं चल दे मम्माला खावा आणायला पैसे. अनुकड पण पैसे आहेत. अनु काय आणायचे पैशाचे?
पैसे आहे मम्मा, मला एकच पैसे आहे.